नमस्कार भावांनो, बघा एक व्हिडिओ टाकला होता मी त्याच्यामध्ये की ही कोंबडीनं आपल्या जागेवर अंडे दिले होते आणि मित्रांनो भर उन्हाळ्यामध्ये तिने पंधरा पिल्ल्यातून मित्रांनो बारा पिल्ले काढले. तर मित्रांनो हे कशा प्रकारे झालं हे तर मला पण नाही समजलं, कारण का मी अगोदर साठ <clears throat> साठक हे बसवले होते, साठक अंड्यावर, पण तरी आपले काही पिल्ले निघाले नव्हते. पण मित्रांनो हिच्या अंड्याला ना आला होता मित्रांनो, हिने स्वतः तिथेच जाऊन अंडे दिले आणि त्याच्यानंतर पिल्ले निघाले. हे बघा आता पूर्ण पिल्ले आहे आपले आपले गावरानीचे. त्याच्यासोबत सोबत कसं आहे मित्रांनो, कोणते मिक्स अंडे राहते आपल्या एवढ्या मोठ्या फार्ममध्ये राहिलं तर कोणत्या कोणत्या व्हेरायटीचे, पण काही काही हबत गावरानीचे पण राहते. त्याच्यानंतर हे बघा आता हे पाणी जे दिसत आहे याच्यामध्ये मित्रांनो लिक्सन आणि ग्रोटॉन सुरू करून द्या तीन दिवस, जे की मी अगोदर व्हिडिओमध्ये नेहमी सांगत राहतो तुम्हाला. आणि त्याच्यानंतर बघा हा जो चुरी आहे, माझ्याकडे प्री स्टार्टर आहे पण मी ते दिलं नाही आतापर्यंत यांना, तर प्री स्टार्टर आपण नंतर सुरू करू करूच यांना. पण हे बघा आता हे जे ता हे आहे गव्हाची बारीक चुरी आहे ते मित्रांनो यांना सुरू करून दिले. आणि आता हिच्याकडे बारा पिल्ले आहे. आता बघा हे आता थोडीशी भीत आहे, हे नाही का बरं ही कोंबडी ठेवली, कारण का मित्रांनो बघा ही कोंबडी सर्वात नॉर्मल कोंबडी आहे आपली. आणि मित्रांनो <clears throat> तुम्हाला जर गावरान कोंबडी पालन करायचं असेल तर मित्रांनो छोट्या छोट्या गोष्टी खूप जास्त लक्षात द्यावं लागते. मित्रांनो बघा अंडे आपल्याला खूप जास्त त्रास होतो मुंगसं वगैरे याच्या त्याच्या, त्याच्यावर नेहमी आपण एक दोन व्हिडिओ बनवत राहतो, तो मित्रांनो ते बघायचे. आणि मित्रांनो व्यवसाय सुरू करायचा असेल तर कसं आहे मित्रांनो मोठ्या लेवलवर सुरू करा. आता हिचं बघा आता हे बाराही पिल्ले आहेत आपले, बाराही पिल्ल्यामधून एक पण पिल्लू मेला नाही पाहिजे, कारण का तेव्हाच मित्रांनो आपल्याला हा व्यवसाय पुरवडते आणि नाहीतर अन्यथा आपण त्याच्यामध्ये लॉसमध्ये जाऊ शकतो. आता बघा यांचे नियोजन असं प्रॉपर करा की आपले बाराही पिल्ले मेले नाही पाहिजे, कारण का हे मित्रांनो पिल्ले आपले जास्त महागात पडते, कारण का हे चाळीस पन्नास रुपये, कारण का मित्रांनो अंड्याची विक्री पंधरा, तर हे डबल पकडून घ्या तरी चाळीस रुपये पिल्लू पडते आपल्याला. त्याच्यामुळे तुम्ही तुमचा विचार करा आणि त्याच्यानंतरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला छोट्या छोट्या माहितीसाठी आपल्या याला सबस्क्राईब नक्की करून ठेवून द्या तुम्ही आपल्या.